रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांची बीडमध्ये सभा झाली, अत्यंत चांगलं भाषण झालं. मित्रांनो, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा प्रत्येक शब्द नि शब्द मी ऐकला. त्या भाषणामध्ये जगातील कोणताच व्यक्ती दोष काढू शकत नाही इतकं परिपूर्ण भाषण होतं. आणि त्या भाषणामधून त्यांनी मराठा समाजाला आव्हान केलेलं आहे की वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत अशोक हिंगे यांना मतदान करण्याचं त्यांनी आव्हान केलेलं आहे. आणि मित्रांनो, अशोक हिंगे यांचं मराठा चळवळीसाठी खूप मोठं योगदान आहे, मराठा आरक्षण चळवळीसाठी खूप मोठं योगदान आहे. आणि मराठा समाजाची जी मूळ मागणी आहे की मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळावं, ही अशोक हिंगे यांची आतापासूनची नाही तर पहिल्यापासूनची मागणी आहे. म्हणजे आज मराठा समाजाने बीडमधून ज्यांना मतदान करावं अशा दृष्टीने जर विचार केला तर एकदम परफेक्ट उत्तर आहे अशोक हिंगे. असा उमेदवार वंचित बहुजन आघाडीने माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी देऊन सुद्धा मित्रांनो काही अशा गोष्टी निर्माण झालेल्या आहेत बीडमध्ये, काही असं समीकरण निर्माण झालेलं आहे. आणि मित्रांनो, कितीही झाकण्याचा प्रयत्न केला, कितीही नाही म्हटलं तरी बीडमधील समीकरण हे जातीय समीकरणावर विभागलं गेलेलं आहे. आणि मी स्वतः बीडचा आहे, त्यामुळे मित्रांनो मला येथील खडाना खडा माहीत आहे. आणि खास करून मराठा आंदोलनाची जी चळवळ आहे, मराठा आरक्षणाची जी चळवळ आहे, त्या चळवळीमध्ये गेल्या पंधरा वर्षापासून मी सहभागी आहे. त्यामुळे मराठा आंदोलनातील सर्व कार्यकर्ते, सर्व नेते, वेगवेगळ्या राजकीय पक्षातले नेते हे सर्व माझ्या जवळून परिचयाचे आहेत. त्यामुळे येथील खडाना खडा मला माहीत आहे. आणि आज तुमच्या माहितीस्तव सांगतो, नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के मराठा समाज एक खट्टा bajrang sonwane यांना मतदान करणार आहे. म्हणजे काल माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी कितीही जरी आव्हान केलं तरी पण मित्रांनो आता मराठा समाजाने हा निर्णय घेतलेला आहे आणि जो काही माझ्या एकट्याच्या आव्हानाने किंवा कोणाच्याही आव्हानाने बदलणार नाही. त्यामुळे अशोक हिंगे जे काही मतदान घेतील त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीलाच होणार अशी परिस्थिती सध्या बीडमध्ये आहे. आणि मित्रांनो, काही जण असा प्रश्न मला विचारत आहेत की मग तुमची भूमिका काय? कारण मित्रांनो, मी भविष्याचा विचार करत आहे. येणाऱ्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी एकत्र यावं अशी माझी भूमिका आहे. आणि या दृष्टिकोनातून beed आणि जालना या दोनही जागावर भारतीय जनता पार्टीचा पराभव होणं आवश्यक आहे. आणि या दृष्टिकोनातून या अनुषंगाने जर विचार केला तर जो मराठा समाजाने निर्णय घेतलेला आहे, मराठा समाजाचा असा निर्णय झालेला आहे, मीच नव्हे तर कोणताही आमदार, खासदार, मुख्यमंत्री जरी आला तरी बीडमधील मराठा समाजाचा निर्णय बदलणार नाही.
त्यामुळे मित्रांनो अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्या परिस्थितीच्या अनुषंगाने वास्तव काय आहे किंवा चॅनल पाहणाऱ्यामधील जे बीडमधील असतील त्यांनी वास्तव परिस्थिती पाहणं गरजेचं आहे आणि जे बाहेर जिल्ह्यातील आहेत त्यांचे जर कोणी मित्र असतील किंवा वेगवेगळ्या न्यूज चॅनल्सवर तुम्हाला हे रिपोर्ट पाहायला भेटत असतील आणि अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे आपला लढा मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्या व्यक्तीविरोधात नाही. मी स्वतः कधीही pankaja munde यांच्या विरोधात नाही किंवा कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नाही, परंतु आपला लढा हा विषमतावादी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आहे. आणि या अनुषंगाने जर विचार केला तर मित्रांनो आपल्या अगदी सहज लक्षात येईल की सध्या बीडमध्ये जी मराठा समाजाची भूमिका आहे त्यासोबतच मला तरी जावं लागणार आहे आणि याचा विचार वंचित बहुजन आघाडीच्या बीडमधील कार्यकर्त्यांनी आणि जालनामधील कार्यकर्त्यांनी सुद्धा करणं गरजेचं आहे. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मला जे खास करून सांगायचं आहे, येणाऱ्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना जर एकत्र यायचं असेल त्यासाठी बीड आणि जालना येथून जर विजय झाला तर मित्रांनो एक पॉझिटिव्ह वातावरण मनोज जरांगे पाटलांचं तयार होणार आहे आणि याचा फायदा विधानसभेमध्ये खूप मोठा होणार आहे. याचा विचार सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी करणं गरजेचं आहे. मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन जालन्यामधून सुरू झालं, म्हणजे कर्मभूमी मनोज जरांगे पाटलांची जालना आहे आणि जन्मभूमी बीड आहे आणि अशा दोन्ही भूमीमध्ये जर मनोज जरांगे पाटलांना जर अपयश आलं, मनोज जरांगे पाटलांनी कोणालाही पाठिंबा दिलेला नसला तरी सुद्धा वातावरण तसं तयार झालेलं आहे आणि या अनुषंगाने मी बोलत आहे. आणि यामुळे मनोज जरांगे पाटील आणि आपल्याला भविष्याच्या दृष्टिकोनातून जर विचार करायचा म्हटलं आणि काहीही जरी झालं वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार निवडून येत नाही, केवळ मतदान खाऊ शकतो अशी परिस्थिती बीड आणि जालनामध्ये आहे. याचा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी विचार करणं गरजेचं आहे. जे कार्यकर्ते बीडमधील हा व्हिडिओ ऐकत असतील त्यांनी सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. भविष्याच्या दृष्टिकोनातून आपण कोणत्याही व्यक्तीच्या जातीच्या विरोधात नाहीत. आपला लढा हा पक्ष टू पक्ष आहे हे लक्षात घ्या. आपला लढा हा पक्ष टू पक्ष म्हणण्यापेक्षा विचार टू विचार आहे हे लक्षात घ्या. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.